हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असणाऱ्या आत्मारामाला सर्वात प्रथम नमन करते, वंदन करते. श्रोते हो, रामनवमी अर्थात अखंड भारताचं श्रद्धास्थान असणारे प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्मोत्सव आणि त्यामुळं संपूर्ण भारतामध्ये एक आनंदोत्सव साजरा होत असतो. आणि या निमित्तानं एक वेगळा विषय तुमच्या सर्वांच्या समोर येऊन मांडावा अशी एक कल्पना सुचली. अर्थात सुचली असं म्हणणं हे खरं तर धारिष्ट्याचं ठरेल. खरं तर ती प्रभू श्री रामचंद्रांनी सुचवली आणि केवळ माध्यम म्हणून मी तो विषय तुमच्यासमोर मांडणार आहे, अल्पसा प्रयत्न करणार आहे असं म्हणा हवं तर. राम म्हटलं की आपल्या सगळ्यांना काय आठवतं? तर राम म्हटलं की आपल्याला आठवतं तो योद्धा राम, हातामध्ये चाप बाण धरलेला एक बाणी असा योद्धा राम आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो. काहींना राम आठवतो तो सिंहासनावर अधिष्ठित असणारा राजा राम, काहींना जानकी समवेत असणारा जानकी वल्लभ राम आठवतो. पण संतांना नेमका राम कोणता बरं अभिप्रेत होता हा विषय आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा विषय आहे संतांना अभिप्रेत असणारा आत्माराम. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येकाची रामाची संकल्पना खूप वेगळी आहे. पण राम म्हणजे नेमकं काय? तर जो स्वतः रमतो आणि इतरांनाही त्याच्यामध्ये रमवतो असा राम. पण संतांना मात्र हा राम खूप वेगळ्या पद्धतीनं दिसला बरं का. संत कबीर, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संत कबीर हे रामाचे खूप भक्त होते, निस्सीम भक्त होते. आणि कबीरांना राम कसा दिसला बरं? तर याचा एक अत्यंत सुंदर दोहा आहे. एक राम दशरथ का बेटा, दूजा घट घट में बैठा, तीजे राम का सकल पसारा, चौथा सबसे न्यारा. कबीरांना राम असा दिसतो. पहिल्या चरणामध्ये कबीरांना राम दिसतो तो दशरथाचा बेटा, दशरथाचा पुत्र राम.
मला कधी कधी विचार केल्यानंतर या दोह्याचा एक असं वाटतं की का बरं दशरथाचा पुत्र राम असं कबीरांना म्हणावंसं वाटलं? कौसल्याचाही राम होताच ना, मग कौसल्याचा पुत्र राम असं का बरं प्रथम चरणामध्ये कबीरांनी म्हटलं नाही? थोडा विचार केल्यानंतर हे संतच आपल्याला उत्तर देतात की पुरुषार्थाचा जो वारसा आहे तो आपल्याला आपल्या वडिलांकडून मिळतो. आपण ज्या कुळामध्ये जन्म घेतलेला आहे त्या वडिलांचं कुळ आणि त्या कुळामध्ये आधीच्या लोकांनी जे काही पुरुषार्थ केलेले असतात, जे काही चांगलं कर्म केलेलं असतं, जे काही शौर्य दाखवलेलं असतं आणि त्या शौर्याचा, त्या कर्माचा आपसुक परिणाम हा अनुवंशिकतेनं आपल्याही स्वभावावरती, आपल्याही कर्मावरती होत असतो. आणि म्हणूनच दशरथ राजा ज्या कुळामध्ये जन्मला, इक्ष्वाकू या कुळामध्ये जन्मला, त्या कुळामध्ये आधीची जी परंपरा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिलीप राजा असेल, भगीरथ असेल, तर त्या सगळ्यांचा जो काही अंश आहे तो प्रभू श्री रामचंद्रांमध्ये आलेला होता. आणि म्हणूनच प्रभू श्री रामचंद्र दशरथ का बेटा म्हणजे योद्धा राम हा कबीरांना दिसलेला आहे. दुसरा दिसला तो घट घट में बैठा. आता घट घट म्हणजे काय, तर घट म्हणजे आपला देह आणि या देहामध्ये जे चैतन्य आहे तो चैतन्यरूपी राम हा कबीरांना अभिप्रेत आहे. म्हणजे आत्मा राम कबीरांना अभिप्रेत आहे. आत्मा म्हणजेच राम असं कबीर म्हणतात. तिसरा जो आहे तो सृष्टीमध्ये रमणारा राम आणि अर्थात सृष्टीचा जो पसारा ज्यांनी उभा केला तो म्हणजे राम. मला सांगा की आपल्याला खूप कंटाळा आला आणि आपण अगदी संध्याकाळच्या वेळेला बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर पक्ष्यांचे किलबिलाट आपल्याला ऐकू आले, काही छोटे छोटे पक्षी आपल्याला दिसतात, काही फुलांनी बहरलेली झाडं आपल्याला दिसतात आणि नेत्रसुख आपल्याला मिळतं आणि आपण आहा हा काय सुंदर सृष्टी आहे असं आपण म्हणतो. म्हणजे त्या सृष्टीमध्ये काय आहे तर राम आहे. म्हणून तीजे राम का सकल पसारा, पसारा म्हणजे ही संपूर्ण सृष्टी आहे. आणि चौथा सबसे न्यारा, सबसे न्यारा म्हणजे काय तर निर्गुण निराकार, ज्याला कोणताही आकार नाही, गुणातीत असा असणारा राम हा कबीरांना अभिप्रेत आहे. कबीरांना जो राम दिसला तो प्रत्येकाच्या मध्ये असणारा चैतन्यरूपी राम कबीरांना दिसला. आणि याचं जे उदाहरण आहे किंवा याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला भगवद्गीतेमध्ये सापडतं. भगवंतांनी म्हटलेलं आहे की ममैवांशो जीवलोके, माझा प्रत्येकामध्ये अंश आहेच आहे आणि प्रत्येक जणामध्ये असणारं जे चैतन्य आहे, जो आत्मा आहे तो म्हणजे प्रभू श्रीराम आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण आहे. आणि या चराचर सृष्टीमध्ये राम बसलेला आहे. रामासारखीच ही सृष्टी अत्यंत सुंदर आहे, सत्य आहे, शिव आहे, शुभ आहे, मंगल आहे. आणि म्हणून या सृष्टीमध्ये आपण रमतो आणि म्हणूनच रमवणारा जो आहे तो आहे राम. आणि ही संपूर्ण सृष्टी ही राममय आहे. आणि म्हणूनच रामावरती श्रद्धा असणं, निष्ठा असणं हे वेगळेपण कबीरांना अभिप्रेत आहे.
कबीरांना नामसाधना खूप प्रिय होती. म्हणजे सतत रामनाम घेत ते आपलं काम करत राहायचे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कबीर हे विणकर होते आणि त्याच्यामुळं कोणतंही कापड विणत असताना ते सतत रामनाम म्हणत ते कापड विणायचे. आपल्याकडं गदिमांनी खूप सुंदर गीत लिहिलं आहे ना त्याच्यावरती, कबीराचे विणतो शेले कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. कारण एकमेकांना मदत करणं, गरजूंना मदत करणं हा जो संस्कार आहे तो आईकडून आपल्याला मिळतो. आणि म्हणून गदिमांनी इथं दशरथाचा राम म्हटलेलं नाही तर कौसल्येचा राम असं म्हटलेलं आहे. कारण आई बघा आपल्याला घरामध्ये सांगते ना, अरे थोडी मदत कर, आणि म्हणूनच मदत करण्याचं जे संस्कार आहे, जो संस्कार आहे मदतीचा, तो आपल्याला आईकडून मिळतो. पण कबीरांच्या काळात सुद्धा नामसाधना करण्यास कंटाळा करणारे सुद्धा लोक होते बरं का. म्हणजे आजच्या काळामध्येच असं नाही तर संतांच्या काळामध्ये सुद्धा नाव घ्यायला किंवा भगवंताचं नाम घ्यायला सुद्धा कंटाळा करणारे लोक होते. पण त्या कंटाळा करणाऱ्या किंवा प्रभू श्रीरामांचं किंवा कोणत्याही देवतेचं नाव घ्यायला कंटाळा करणाऱ्या कबीरा ज्या भक्तांना कबीरजी खूप खडसावतात. आणि कसं खडसावतात तर त्यांचा एक अतिशय सुंदर दोहा आहे आणि तो म्हणजे रात गवाई सोय कर, रात गवाई सोय कर, दिवस गवायो खाय, हिरा जन्म अनमोल था कौडी बदले जाय. मला सांगा, आपल्याला हा मनुष्य जन्म दिलेला आहे, इतकं छान शरीर दिलेलं आहे आणि नुसतं शरीर नाही तर त्याच्यामध्ये चैतन्य दिलेलं आहे, आत्मा दिलेला आहे. आणि मग हे सगळं आपल्याला भगवंताने दिलेलं असताना त्या भगवंताप्रती आपण कृतज्ञ राहणं हे किती महत्त्वाचं आहे. खरं तर माणसाचा जन्मच हा मुळात भगवंत प्राप्तीसाठी झालेला आहे, पण माणसाला त्याचा विसर पडला कारण तो विषय वासनांमध्ये अडकलेला आहे आणि त्याच्यामुळं रात्र गेली झोपून घालवली आणि दिवस गेला तो खाण्यात घालवला आणि इतका छान हिऱ्यासारखा अष्टपैलू असणारा हा देह मिळाला, पण मात्र तो कवडीच्या बदल्यामध्ये माणसानं घालवलेला आहे. किंबहुना माणूस घालवतो. कबीर आपल्याला या दोह्यामधून जागं करतात की जागे व्हा, अजूनसुद्धा तुमच्याकडे वेळ आहे, राम नाम घ्या. आणि मग कबीरजी रामनाम कसं घ्यायचं हेही सांगतात. कबीर म्हणतात, राम राम हर कोई कहे, राम राम हर कोई कहे, दशरथ कहे ना कोय, एक बार जो दशरथ कहे कोटी पुण्य फल होय. आता इथं कबीरांनी दशरथ म्हटलेलं आहे, दशरथ म्हटलेलं नाही. दशरथ म्हणजे काय? दश म्हणजे 10, रथ म्हणजे रममाण होऊन. आता 10 रममाण व्हायचे म्हणजे हे 10 म्हणजे काय आहेत? तर हे 10 म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय आहेत.
आणि या सगळ्यांचं एकत्रीकरण करून मनापासून अगदी परावाणीतून एकदा तुम्ही राम म्हणा, अहो कोटी पुण्य केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. या सगळ्याविषयी एक अतिशय सुंदर कथा आहे बरं का. सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने, असं शंकरांनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रामरक्षेच्या शेवटी हा श्लोक येतो, सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. वरानने म्हणजे पार्वती. गोंदवलेकर महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग मला इथं सांगावासा वाटतो. गोंदवलेकर महाराज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रामनाम सगळ्यांना घ्यायला लावत असत, कारण रामावरती प्रचंड निष्ठा, प्रचंड भक्ती महाराजांची. आणि एकदा काय होतं की महाराजांचं प्रवचन नेहमी असायचं आणि खूप साधक त्यांच्या प्रवचनामध्ये येत असत. एक साधक यायचा महाराजांचं प्रवचन ऐकायला, पण आजच्या काळामध्ये सुद्धा असे साधक होते असतात आणि त्या काळामध्ये तसे साधक होतात. कीर्तनामध्ये बघा, कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये लोक येतात, बसतात, पण काय आहे, घरी वेळ जात नाही आणि पंखे लावलेले असतात, काही ठिकाणी AC सुरू असतात, त्याच्यामुळं तिथं जायचं आणि पेंगायचं. असा एक मला असं वाटतं की हा एक लोकांचा दिनक्रम झालेला आहे की अशा ठिकाणी जाऊन बसायचं की जिथं वारं लागेल, घरामध्ये सुद्धा कटकटी नकोत म्हणून कीर्तनाला यायचं, प्रवचनाला यायचं आणि झोपायचं, पेंगायचं. तर गोंदवलेकर महाराजांच्या प्रवचनामध्ये सुद्धा असा एक साधक यायचा आणि कीर्तन सुरू असायचं, थोड्या वेळानं तो पेंगायचा. पण एकदा झालं, एकदा झालं, दोनदा झालं, हे नेहमीचंच व्हायला लागलं. महाराजांच्या शिष्यांना हे काही पटेना, रुचेना, पण त्यांनी महाराजांकडे तक्रार केली की महाराज हे काही बरोबर नाही, हा माणूस येतो आणि पेंगतो म्हणजे काय, बरं एकदा नाही हे सतत व्हायला लागलेलं आहे, तर तुम्ही त्याला थोडीशी समज द्या की बाबा रे असं नको करू, रामनाम घे. तर महाराज हसले आणि म्हणाले, अरे पेंगतोय ना माझ्या प्रवचनात, पेंगेनात का, पेंगू दे, मी कुठं त्याच्याशी बोलतोय, मी त्याच्यातल्या आत्मा रामाशी बोलतोय. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये असणारा आत्माराम जागृत असणं हे किती महत्त्वाचं आहे. आपण जरी झोपलेलो असतो, निद्रिस्त असतो, तरी आपल्यातला राम जो आहे तो प्रवचन कीर्तन ऐकणारा पाहिजे, तो रामनाम घेणारा पाहिजे, असं खरं तर गोंदवलेकर महाराजांनी या त्यांच्या प्रसंगातनं आपल्याला सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातले थोर संत, समाज सुधारक आणि महाराष्ट्राला आणि संपूर्ण हिंदू धर्माला खऱ्या अर्थानं समर्थ बनवणारे समर्थ रामदास स्वामी एकदा तीर्थाटन करत पंढरपूरला आले. अतिशय सुंदर आणि रम्य प्रसंग आहे बरं का. तर तीर्थाटन करत असताना पंढरपूरला आले. पंढरपूरला पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायला लागले तेव्हा तिथल्या लोकांनी सांगितले की तुम्ही रामकृष्ण हरी म्हणा, पण अर्थात समर्थ हे रामाचे भक्त होते, त्याच्यामुळं त्यांनी श्रीराम जय राम जय जय राम म्हणायला सुरुवात केली. आणि समोर पांडुरंगाची मूर्ती पाहिल्याबरोबर समर्थांना एक अत्यंत सुंदर असं भजन सुचलं, ते म्हणजे येथे का रे उभा श्रीरामा मनमोहन मेघ श्यामा मनमोहन मेघ श्यामा, इथे का रे उभा श्रीरामा. करकटावरी ठेविले काबा धरिला अबोला. आणि मग शेवटच्या चरणामध्ये समर्थ म्हणतात की रामदासी सद्भाव जाणा, राम झाला पंढरी राणा, इथे का रे उभा श्रीरामा. समर्थांचा राम हा योद्धा राम होता बरं का. म्हणजे समर्थांना नेहमी असा राम अभिप्रेत होता की हातामध्ये धनुष्यबाण आहे, पाठीमागे भाता लावलेला आहे आणि तो एक धनुष्यबाण हातामध्ये घेतलेला आहे आणि त्या धनुष्याला त्यांनी बाण लावलेला आहे. असा योद्धा राम हा समर्थांना अभिप्रेत होता. याचं कारण म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या काळामध्ये यवनांचं राज्य होतं आणि खूप अराजकता आपल्या महाराष्ट्रामध्ये माजलेली होती आणि त्याच्यामुळं अशा परिस्थितीमध्ये एक असा आदर्श जनमानसांसमोर ठेवणं समर्थांना खूप महत्त्वाचं वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी प्रभू श्री रामचंद्र आणि श्री हनुमान यांचा आदर्श हा संपूर्ण जनमानसांना घालून दिला. त्यांनी प्रत्येक ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हनुमंतांची मंदिरं उभे केली. त्याचं कारण म्हणजे बलोपासना सगळ्यांनी करावी, कारण शरीर जर चांगलं असेल तर आपण पुढचं कार्य अनेक अनंतपटीने चांगलं करू शकतो. समर्थ रचित हा अभंग म्हणजे खरं तर आराध्य दैवत, आपलं आराध्य दैवत आणि त्या देवतेचा किती ध्यास आपल्याला लागलेला असतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे समर्थांचा अभंग आहे. समोर कोणतीही मूर्ती असली तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपला राम दिसला पाहिजे असं समर्थ म्हणतात. आणि म्हणूनच शेवटच्या दोन ओळींमध्ये समर्थ सांगतात की खरा रामदासी तोच की ज्याच्या अंतरी सद्भाव आहे आणि ज्याच्या अंतरी सद्भाव असेल त्याला समोर दगडामध्ये सुद्धा राम दिसणार की हो. समर्थ रामदासांनी अनेक उत्तम ग्रंथ लिहिले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दासबोधासारखा विवेक सांगणारा ग्रंथ समर्थांनी लिहिला. मनाच्या श्लोकातून आपल्या प्रत्येकाच्या चंचल मनाला त्यांनी सज्जन म्हणून साद घातली. त्या मनाला नीतीचे, अध्यात्माचे धडे दिले. समर्थांनी एका अभंगांमध्ये राजा प्रभू श्री रामचंद्रांचं सुंदर वर्णन केलेलं आहे आणि या अभंगांमधनं प्रभू श्री रामचंद्रांच्या गुणसंपदेचा गौरव त्यांनी केलेला आहे. छत्र सुखासनी अयोध्येचा राजा, नांदतसे माझा मायबाप, माझा मायबाप त्रैलोक्य समर्थ, सर्व मनोरथ पूर्ण करी. पूर्ण प्रतापाचा कैवारी देवांचा, नाथ अनाथांचा स्वामी माझा, स्वामी माझा राम, योगिया विश्राम, सापडले वर्म थोर भाग्ये.
थोर भाग्य ज्याचे राम त्यांचे कुळी, संकटी सांभाळी भावबळे. भावबळे जेणे धरिला अंतरी, तया क्षणभरी विसंबेना. विसंबेना कदा आपुल्या दासासी, रामी रामदासी कुळस्वामी. प्रभू श्री रामचंद्र म्हणजे मूर्तिमंत पुरुषार्थ. प्रजेच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणारा राजाराम, रावणाचा वध करून प्रजेला निर्भय करणारा प्रतापी योद्धा श्रीराम, शबरीसारख्या अहिल्येसारख्या अनाथांना सनाथ करणारा राम आणि वानरांना म्हणजे समाजातील उपेक्षितांना जवळ करून संघटित करणारा श्रीराम, मित्रत्व निभावणारा राम, प्रेमळ बंधू राम, एक पत्नी एक बाणी एक वचनी असा मर्यादा पुरुषोत्तम राम समर्थांनी या अभंगांमधून आपल्या मनचक्षुसमोर उभा केलेला आहे. रामाला काय लागतं? खरं तर कुठल्याच देवाला काही लागत नाही आणि रामाला लागतं ते फक्त निखळ, निर्मळ आणि शुद्ध भाव. सदैव रामनाम घेणाऱ्याला राम कधीतरी अंतर देईल का मला सांगा? अहो, वाल्या कोळ्याला राम म्हण असं नारदांनी सांगितलं, पण हा वाल्या कोळी राम काही म्हणायला, कारण त्यांना आत्तापर्यंत सगळ्यांना मारलं होतं, त्याच्यामुळं मरा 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 असंच म्हणायचे, त्याला सवय लागली. ठीक आहे, नारद म्हणाले मरा म्हणतोयस ना, मरा म्हण. आणि मग मरा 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 मराचं राम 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 कधी झालं हे वाल्या कोळ्याला सुद्धा कळलं नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाल्याचा वाल्मिकी झाला आणि वाल्याचा वाल्मिकी करण्याची ताकद ही केवळ रामनामामध्ये आहे. या रामनामाची गोळी ज्याच्या मुखात नेहमी असते तो नर या तिन्ही लोकी धन्य होतो, असं संत एकनाथ महाराजांनी या पुढच्या अभंगामध्ये म्हटलेलं आहे. राम नाम ज्याचे मुखी तो नर धन्य तिन्ही लोकी, राम नाम वदता वाचे ब्रह्मसुख तेथे नाचे. रामनामाचा हा महिमा संत एकनाथांनी या अभंगांमधनं आपल्या समोर उभा केलेला आहे. बरं, राम म्हणताना रा आधी का म्हणायचं आणि म नंतर का म्हणायचं? बरं, रा म्हटल्यानंतर म पटकन का म्हणायचं? याचं उत्तर आहे की रा ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला आपल्या मनामधील परावाणीतले जे काही आपल्या मनामध्ये चित्तामध्ये जे काही दोष आहेत ते सगळे दोष रा म्हटलं की तोंडातून सगळे बाहेर पडावेत आणि पटकन म करून तोंड मिटावं, कारण ते दोष पुन्हा वायुरूपानं आपल्या मनामध्ये परावाणीमध्ये येऊ नयेत, याच्यासाठी रा म पटकन म्हणावं. आता स्वतः महादेव रामनामाचा जप करतात. राम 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 जप करी सदा, शंभो राम नाम घेई खंडना कदा. राम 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 जप करी सदा.
आणि खरं सांगू का तर आपल्याकडं भारतीय संस्कृतीची मला कमाल वाटते की आपल्याकडं लहान मूल ज्यावेळेला झोपतं किंवा त्याला झोप येते त्यावेळेला आई त्याला अंगाई म्हणत असते आणि ती अंगाई कोणाची असते तर रामाची असते, श्रीकृष्णाची असते. आई मला चंद्र दे धरून, त्याचा चेंडू दे करून, असलं रे कसलं रामा मागणं जगाच्या वेगळं. पण आत्ताच्या काळामध्ये खरं सांगायचं तर या लहान मुलांच्या हातामध्ये दुर्दैवानं मोबाईलसारखं यंत्र आहे, त्याच्यामुळं आईलासुद्धा अंगाई म्हणायला वेळ नाही आहे. खरं तर अंगाई म्हणायला काय पण ती लावायलासुद्धा वेळ नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळं आत्ताच्या मुलांना खरं तर संस्कारांची गरज आहे. असे रामाचे, श्रीकृष्णाचे जे काही शौर्य त्यांनी गाजवलेलं आहे या त्यांच्या कथा आजच्या विद्यार्थ्यांना सांगणं खूप गरजेचं आहे की त्याच्यामध्ये शौर्य निर्माण व्हावं, पुरुषार्थ निर्माण व्हावा. आणि म्हणूनच कुटुंबनीती भारतीय जी आहे ती ह्या संस्कारांवरती अधिष्ठित असणारी आहे, अध्यात्मावरती अधिष्ठित असणारी आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे कशामुळं घडले तर जिजाऊंनी त्यांना रामाच्या, श्रीकृष्णाच्या, भीमाच्या कथा सांगितल्या आणि ते शौर्य आपसुकच छत्रपतींमध्ये आलं आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना स्वराज्य पाहता आलं, स्वराज्यामध्ये राहता आलं. म्हणून सर्वांना माझं सांगणं आहे, खरं तर ही कळकळीची विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना काही संस्कृतचे श्लोक शिकवा, भगवद्गीता शिकवा, भजनं शिकवा, रामाच्या, श्रीकृष्णाच्या कथा सांगा, कारण त्यांच्यावरती मनावरती संस्कार घडणं हे खूप गरजेचं आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या भक्तांपैकी खरं तर एक अत्यंत महत्त्वाचं नाव आणि आपल्या सगळ्यांना परिचित असणारं नाव म्हणजे संत तुलसीदास. तुलसीदास हे कसे बरं तुलसीदास झाले याच्या पाठीमागची एक अत्यंत रम्य कथा आहे. तुलसीदासांचं लग्न झालं. लग्न झालं ते रत्नावली नामक एक अत्यंत सुंदर अशा स्त्रीबरोबर लग्न झालं, ती त्यांची पत्नी झाली आणि छान संसार चाललेला होता. आणि आपल्याकडं माहिती आहे ना की लग्नानंतर काही दिवस नवी नवरी ही माहेरी जात असते आणि मग तसं रत्नावलीसुद्धा काही दिवस माहेरी गेली, पण आपल्या पत्नीचा विरह तुलसीदासांना सहन झाला नाही आणि इतका प्रचंड पाऊस पडत होता की तुलसीदासांना राहावलं नाही आणि ते निघाले आपल्या पत्नीला भेटायला. मध्ये एक मोठी प्रचंड नदी लागली आणि ती नदी इतकी दुथडी भरून वाहत होती, त्या नदीला पूर आलेला होता, पण अंधार होता आणि त्याच्यामुळे तुलसीदासांना काही दिसलं नाही. तुलसीदास त्या म्हणजे पत्नीच्या प्रेमामध्ये इतके आकंठ बुडालेले होते की त्यांना नदी ही पूर आलेली नदी आहे, आपण याच्यामध्ये वाहून जाऊ हे याचंसुद्धा भान राहिलं नाही. आणि त्या नदीतनं पोहत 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 ते पुढं निघाले आणि काही गावांमध्ये नद्यांचं पाणी शिरलेलं होतं, त्याच्यामुळे काही लोक हे मृत्युमुखी पडलेले होते. पण प्रेतंसुद्धा त्या नदीतनं वाहत येत होती आणि तुलसीदासांना असं वाटलं की हा ओंडका आहे लाकडाचा आणि त्या प्रेताला त्यांनी ओंडका समजून त्या प्रेतावरून उभा राहून पोहत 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 ते नदीच्या पलीकडे गेले. आपल्या पत्नीच्या घरी आले. घरी आल्यानंतर पत्नी ही दुसऱ्या मजल्यावरती होती आणि कसं जायचं आता, रात्रीचं तर इतका अंधार पडलेला आहे आणि अंधारामध्ये सुद्धा त्यांना दिसलं नाही की ते सापाला धरून त्या पत्नीच्या खोलीमध्ये गेले. आणि गेल्यानंतर पत्नीनं पाहिलं त्यांना, रत्नावलीनं पाहिलं आणि खरं तर तिनं धिक्कार केला तुलसीदासांचा की इतका म्हणजे प्रेम करतोस माझ्यावरती, ठीक आहे, पण इतकं तुला वासनेच्या आहारी तू गेलास आणि तुला याचीसुद्धा खरं तर शुद्ध राहिली नाही की नदी दुथडी भरून वाहते, तू प्रेताला धरून आलास आणि सापाला धरून मला भेटण्यासाठी इतकं दिव्य पार करून आलास. अरे भगवंताचं नाव घेतलं असतंस तर भगवंत कोणत्याही क्षणी तुझ्यासाठी उभा राहिला असता. आणि त्याच वेळेला रत्नावली ती त्यांची गुरु बनलेली आहे. तुलसीदासांचे डोळे खाडकन उघडले आणि तिथून त्यांनी खरं तर त्यांचा पुढचा प्रवास सुरू केला. अध्यात्माचा प्रवास हा तिथून सुरू झालेला आहे. रामभक्त परंपरेतील संत रविदास यांच्याविषयी काय बोलावं? साक्षात गंगामाई ज्यांच्यासाठी प्रकट झाली ते रविदास. आपण हिंदीमध्ये जी म्हण वापरतो ना की मन चंगा तो कठोती में गंगा, ही म्हण खरं तर याचे निर्माते संत रविदास आहेत. संत रविदास हे व्यवसायानं चर्मकार होते आणि त्याच्यामुळं लोकांच्या चपला शिवत शिवत त्या स्वच्छ करत करत ते सतत रामनाम घेत असायचे. त्यामुळे त्यांचा दोहा एक खूप सुंदर आहे की रैदास कहे जाके हदे, रैदास कहे जाके हदे, राहे रैन दिन राम. रैदास कहे जाके हदे, राहे रैन दिन राम, सो भगत भगवंत सम, क्रोध न व्यापे काम. मला सांगा, रामनाम एकदा घ्यायला सुरुवात केल्यानंतर क्रोध येईल का? नाही येणार. काही वासनांचा उदय होईल का मनामध्ये, चित्तामध्ये? तर नाही येणार. एकदा रामनामाची गोळी घेतल्यानंतर बाकीचे षड्रिपू किंवा बाकीचे जे दोष आहेत ते हळूहळू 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 बाहेर जायला लागतात. ज्याच्या मुखात सदैव रामनाम आहे त्याला कामवासना, लोभ, मोह, ईर्ष्या, षड्रिपू कसे बाधू शकणार? प्रभू रामच खरं तर या सगळ्या अवगुणांपासून दूर आहे. त्याच्यामुळं अशा रामाचं नित्य स्मरण केल्यानंतर सात्विकता आपसुकच आपल्यामध्ये यायला लागते.
खरं तर सामान्य माणसाच्या अंगी असे गुण येण्यासाठी रामनाम घेणं खूप महत्त्वाचं आहे. मीरेला सुद्धा एकदा असाच अनुभव आला. आपल्या सगळ्यांना माहिती की संत मीराबाईंना श्रीकृष्णाचं अत्यंत वेड होतं, अत्यंत निस्सीम भक्त. खरं तर मधुरा भक्तीचं एक उत्तम उदाहरण म्हणजे संत मीराबाई. आणि संत मीराबाईंना सांगितलं की श्रीकृष्ण तुमच्या समोर आहेत, प्रभू श्रीकृष्ण, तर याच्यामध्ये तुम्हाला कोण दिसतं? तर त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये तुमचा रामसुद्धा मला दिसतो. आणि मग त्यांनी अत्यंत सुंदर भजन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पायो जी मैंने राम रतन धन पायो. राम हा चराचरामध्ये आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आत्मा राम आहे. अयोध्येमध्ये जेव्हा प्रभू श्री रामचंद्रांची, रामलल्लांची मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात होती, आपण सगळ्यांनी त्याचा अनुभव घेतला असेल खरं तर, की प्रत्येक घरामध्ये अत्यंत सुंदर असं वातावरण होतं. प्रत्येकाच्या घरामध्ये जय श्रीराम, जय श्रीराम, सियापती रामचंद्र की जय अशा प्रकारच्या घोषणा आपल्याला ऐकायला मिळत. अत्यंत रम्य आणि असं वाटावं की काय सुंदर, म्हणजे रामराज्य आलं की काय पुन्हा, इतका आनंद आपल्या सगळ्यांना झालेला होता. कारण मला सांगा की जिथं राम आहे तिथं सगळं शुभ कुशल मंगल आहेच आहे. आणि मग आपल्या भारत देशाचं नाव काय? भारत. भा म्हणजे तेज, ज्ञानाचं तेज, आणि रत म्हणजे रमणारा, जो ज्ञानाच्या, जो संतांच्या, जो नेहमी उत्साहाच्या आणि शौर्याच्या अशा परंपरेमध्ये रमतो तो म्हणजे भारत. अशा देशामध्ये सद्गुणांनी प्रजेला रमवणारा राम जन्माला आला. म्हणून ही ज्ञानाच्या तेजाची भूमी भारत आहे. प्रत्येकाच्या मनातून द्वेषाचा, अहंकाराचा, क्रोधाचा रावण मारू तेव्हा आपल्यातला श्रीराम आपल्याला दिसेल. नव्हे तर आपणही खरं तर राममय होऊन जाऊ. मन से रावण जो निकाले राम उसके मन में है, असा दोषांचा रावण, तामसिक गुणांचा रावण आपण आपल्या प्रत्येकानं आपल्या मनातून काढून टाकून सद्गुणांचा राम आपल्यामध्ये नेहमी जागृत ठेवावा. रामनवमीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. सतत रामनाम घेत राहा.